जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. S S C G D दोन हजार तेवीस चोवीस या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत आणि एक मॉक टेस्टच्या स्वरूपात आहात, चांगल्या मॉक टेस्टच्या स्वरूपात जर तुम्ही आहात तर TikKar Marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दस का दम. मित्रांनो, दस का दम म्हणजे तुम्हाला दहा रुपयामध्ये दहा टेस्ट S S C G D च्या भेटणार आहेत. खूप महत्वाचं आहे, कारण पहिल्यांदाच S S C G D ची एक्झाम मराठीमध्ये होणार आहे. त्यामुळे मॉक टेस्ट ज्या आहेत तुम्हाला तुमच्या जवळ असणं सरावासाठी अगदी गरजेचं आहे. तुम्ही कुठेही बघाल हिंदीमध्ये तुम्हाला पेपर भेटतील, पण आपल्याकडे पहिल्यांदा मराठीमध्ये आपण मॉक टेस्ट आणलेले आहेत. दस का दम, दहा रुपयाला दहा टेस्ट भेटणार आहेत. लवकरात लवकर टेस्ट विकत घ्या आणि तुमचा सराव चालू करा. मित्रांनो, या टेस्ट घेण्यासाठी आपल्या ऍपमध्ये या टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. मग लगेचच TikKar Marathi app जी आहे डाउनलोड करायची आहे. या ऍपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि ऍप डाउनलोड करून घ्या. काहीही प्रॉब्लेम आला, अधिक माहितीसाठी आपला ऑफिस नंबर दिलेला आहे eight two double three double zero seven three seven three या नंबरवर कॉल करा, चौकशी करा आणि आजच तुमच्या सरावाला सुरुवात करा. Wish you all the best. Jai Hind.